गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणींनो, देवपूजा केली मैत्रिणींनो, स्वयंपाक घेतला उरकून. माझ्या पोराला जायचं होतं जिमला. आम्हाला म्हणलं आल्या आल्या मला स्वयंपाक करून ठेव लवकर. स्वयंपाक आवरला, पोळ्या हे टाकल्या. याची काय दोडक्याची भाजी केली आहे. इकडे केले फिक्कं वरण, म्हणला फिक्कं वरण कर आज. आणि इकडे केली दोडक्याची भाजी. जेवला ते गेला, आणखीन त्याला काम होतं बाहेर. त्यांना चहा करायली मैत्रिणी. स्वयंपाकाचा मी व्हिडिओ काही घेऊ शकले नाही, कारण लईच गडबड होती माझ्या मागं. आणि पुन्हा भाजीपाला पुन्हा आणायला जायचं होतं, पण मी काही गेले नाही. बघायला आता संध्याकाळी गेले तर. इतकं डोकं दुखायला ना माझं, मला ॲसिडिटीचा लई त्रास व्हायला आहे. आणि इतकं ऊन आहे ना बाहेर, उन्हात गेलं की पुन्हा डोकं दुखते. बघावं 4-5 वाजता भाजीपाला तर आणल्याशिवाय भागतच नाही आमच्या इथं. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं. पट्टा राहिलाय मैत्रिणी पुसायचा. वट्ट्याची सकाळी पुसला होता, आता सगळं काम झाल्यावर आता नंतर पुसणार आहे. दिवसातून दोनदा तीनदा ते वट्टा पुसावं लागतंय मला. काय करावं काय नाही, लय डोकं दुखायला इतकं, उलट्या होत्यात का काय मला तर वाटायला.
वाळवणाचे पदार्थ मैत्रिणी मी काही एवढं काही मी लक्ष म्हणजे एवढं डोक्यात घेणार नाही, कारण मला उन्हाचा खूप त्रास होते आणि सकाळी मला जमत नाही तितक्या लवकर उठणं. आणि सकाळी 8ला आमची भांडेवाली येते, तिचा वेगळाच गोंधळ असते आणि ते वेगळाच. बघूत माझ्या आईच्या तिकडे एक बाई आहे, ती देती बनवून, तिच्याकडूनच करून घेणार आहे. तिला काय आपले गहू द्यायचे आणि तिची मजुरी देऊन टाकायची. मी गेल्या वर्षी केलं तर मैत्रीण ते गव्हाचा वास येते चिक घेताना लेकरं इतके त्रास शिव्या म्हणजे असं इतकं हे करू लागले मला, कशाला केलंस हे केलंस, त्याच्यामुळं नाही करणार. त्याचा वास पण लई येते त्या ह्याचा चिकाचा. आता घरात नाही तर कुठं करावं मैत्रिणी, चिक काढावं लागते, गाळावं लागते, पुन्हा ते शिजवावं लागते, भिजू घालावं लागते 4 दिवस. बघूत नाही तर बाहेर मग झाडाखाली टाकलं तरी बी जमते, रोज पाणी बदलायचं. पण ते चिक घेताना येते ना, मिक्सरमध्ये घ्यावं मिक्सरमध्येच असते घरात. मला वटा पुसायचा, जेवण हे करते पुन्हा वटा हे पुसून घेते. या मैत्रिणी चहा घ्यायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.